पुर्णा येथे इंगोले मल्टीस्पेशालिटी दातांच्या दवाखान्याचे आणि इंम्पलांट सेंटरचे थाटात उद्घाटन. पुर्णा शहरात इंगोले मल्टीस्पेशालिटी दातांच्या दवाखान्याचे आणि इंम्पलांट सेंटरचे उद्घाटन, शुभारंभ व पूजेचा कार्यक्रम दिनांक 10 मे शुक्रवार आज रोजी सकाळी 10 वाजता मोठ्या थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर दत्तात्रय वाघमारे साहेब, उत्तमराव दादा कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विशेष उपस्थिती गुरुवर्य अच्युत महाराज दस्तापूरकर यांची होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अनिल कदम, डॉक्टर संजय कदम, विशाल कदम, संतोष एकलारे, बंटी कदम, गणेश कदम, प्रताप कदम, प्रकाशराव ढोणे पाटील, अमृतराव कदम, जगदीश जोगदंड, इंगोले परिवार यासह अनेकांनी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपाळ भुसारे सर यांनी केले आणि आभार डॉक्टर इंगोले, अनिल इंगोले यांनी मानले. मान्यवरांचे आभारही मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर इंगोले परिवाराने मोठे परिश्रम घेतले. तसेच उपस्थितांनी सदर गरजू लोकांनी उघडण्यात आलेल्या या मल्टीस्पेशालिटी दवाखान्याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले.
डॉक्टर अनिलरावजी इंगोले सर यांनी या पूर्णा शहरामध्ये आमच्या तालुका स्तरावर एक सुंदर या ठिकाणी हॉस्पिटल निर्माण केलं. सुदैवानं याच्या उद्घाटन प्रसंगी मला उपस्थित राहता आलं आणि एका शेतकऱ्याच्या पुत्रानं, एका बळीराजाच्या पुत्रानं शून्यातून विश्व निर्माण केलं. स्वतःच्या हिमतीवर, आईवडिलाच्या कष्टावर आपलं हे जे वैद्यकीय सेवेचं स्वप्न साकार केलं. परिवाराला आणि डॉक्टर साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. रामकृष्ण.
दाताच्या दवाखान्याचं उद्घाटन खरं जर म्हटलं तर वाघमारे सरांसारख्या किंवा उत्तमराव काकांसारख्या किंवा डॉक्टर सुनील कदमसारख्या माणसांच्या हातनं घडणं, मला असं वाटतं की डॉक्टर अनिल हे फार नशीबवान आहेत. कारण अशी माणसं ज्यावेळेस आपल्या वैद्यकीय सेवेच्या प्रारंभाला आपल्याला आशीर्वाद द्यायला लागतात, तर मला असं वाटतं की आपल्याला जीवनामध्ये कुठलीही कमी पडत नाही. वैद्यकीय सेवा चालत असताना मला असं वाटतं की दोन गोष्टी असतात. एक, तुमच्याकडे नैतिकता असली पाहिजे, इमानदारी असली पाहिजे आणि दुसरं, तुम्ही जे शिकलात त्याचं कौशल्य असलं पाहिजे. कौशल्य तर तुम्ही शिकू शकता, पण नैतिकतेचा एक आदर्श तुमच्यासमोर असला पाहिजे, जेणेकरून समाजाला आणि रुग्णांना त्याचा फायदा होतो. आणि ही जी दोन माणसं व्यासपीठावर बसलेली आहेत, त्यांनी त्यांची सेवा, रुग्णसेवा अतिशय नैतिकतेने केलेली आहे.
आपण समाजामध्ये पाहतो, जसे समाजामध्ये स्थित्यंतर बाकी बाकी क्षेत्रामध्ये घडली, तसे वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा स्थित्यंतर घडली, काही बदल झाले. 50 वर्षापूर्वीची वाघमारे सरांनी नांदेडहून पुणेला येऊन केलेली सेवा किंवा डॉक्टर सुनील कदमांनी 88 पासून केलेली सेवा आणि आजच्या सेवेमध्ये जमीन आसमानचं अंतर पडलेलं आहे. त्याच्यासाठी फक्त डॉक्टर जबाबदार आहेत असं नाही, तर समाज ज्या पद्धतीनं प्रगती करत राहतो किंवा बदलत असतो त्याचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे परिणाम हा वैद्यकीय व्यवसायावर सुद्धा होतो आणि तो परिणाम न होता आपण रुग्णसेवा केली पाहिजे. म्हणून अशा दीपस्तंभासारख्या लोकांकडे बघितलं पाहिजे आणि त्यांचा आदर्श आपण आपली वैद्यकीय सेवा करताना घेतला पाहिजे. गोपाळरावांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की ग्रामीण भागातली मुलं शिकतायत, पुढे जात आहेत आणि पूर्णेसारख्या ठिकाणी आपण कधी बघितलं नव्हतं की MDS सारखा, पोस्ट ग्रॅज्युएट सारखा झालेला एक नवयुवक येतो आणि इथल्या लोकांना ती सेवा देतो, तर आपण फार भाग्यशाली आहोत असं समजलं पाहिजे. कारण नांदेडला जर जायचं झालं तर आपला एक दिवसाचा वेळ जातो, त्याच्यापेक्षा पैसे जास्त लागतात. पण ती सेवा आपल्या गावामध्ये जर उपलब्ध झाली तर मला असं वाटतं की रुग्णांचं त्याच्यापेक्षा वेगळं नशीब काही असू शकत नाही. डॉक्टर अनिल विषयी जर सांगायचं झालं तर एका शेतकरी कुटुंबातून आलेला मुलगा, त्याचा मी काल पत्रिकेवर बघत होतो आणि भगवानरावाला आणि सुनीलला विचारलं तर नागपूर आणि मुंबई जी डेंटिस्ट्रीमधले किंवा दंतरोग शास्त्रातली अतिशय महाराष्ट्रामधली चांगली कॉलेजेस आहे. मुंबईचं जे डेंटल कॉलेज आहे ते फार प्राचीन कॉलेज आहे, जेजेच्या नंतरचं ते कॉलेज आहे आणि नागपूरचं वैद्यकीय महाविद्यालय, डेंटल वैद्यकीय महाविद्यालयसुद्धा खूप चांगलं आहे. अशा ठिकाणी जाणं हीच पहिली पायरी पास केल्यासारखं आहे. कारण कुठल्याही डेंटल कॉलेजमध्ये घेतो, प्रत्येक डेंटल कॉलेजमध्ये फरक असतो, पण जिथं तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकायला मिळतात अशा गोष्टी, अशा कॉलेजातनं तुम्ही तुमचा पदवीपूर्व आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण करून ज्यावेळेस आपल्या कर्मभूमीमध्ये येता त्यासाठी डॉक्टर अनिल आणि त्याच्या पालकांचं सुद्धा आपण अभिनंदन केलं पाहिजे. गोपाळरावांनी सांगितलं की इथून अहमदपूरला आपल्या पाल्याला ठेवायचं, तिथं शिकवायचं, शेतीच्या पैशातून एवढं उच्च शिक्षण द्यायचं की खरं जर म्हटलं तर तारेवरची कसरत असते, पण त्याचं चीज झालं, त्या कष्टाचं चीज झालं असं म्हणता येईल. राजकीय वारसा तर गावाला आहेच, त्यांनी रामराव पाटील इंगोलेंचा उल्लेख केला. राजकीय वारसा पण शैक्षणिक आणि वैद्यकीय वारसा सुद्धा या डॉक्टर अनिलच्या रूपानं देगावला लाभलेला आहे, याचं सुद्धा आपल्या सगळ्यांना कौतुक आहे. आपली मुलं ज्यावेळेस पुढे जातात, आपल्या गावाचं, आपल्या भागाचं, आपल्या कौशल्याचं नाव करतात, त्यावेळेस खरोखरच आनंद होत असतो. आणि त्यातल्या त्यात आपला भाग नांदेडमध्ये थोडीशी पार्श्वभूमी शिक्षणाची जास्त आहे, कारण तिथं थोडासा हा प्रगतीचा प्रवास आधी सुरू झाला, पण आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये तो थोडासा मागणं सुरू झाला, तरी पण आपण आता त्या बाबतीमध्ये काही कमी नाहीत. कारण मागच्याच मला वाटतं की आपण रंगनाथरावच्या मुलाच्या एक मुलं शिकून अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याकडे येत आहेत. दातामध्ये एक काळ होता की ज्यावेळेस आम्ही शिकत होतो त्यावेळेस दात म्हटलं की दात काढायचा डॉक्टर एवढीच त्याची व्याख्या मर्यादित होती. पण आज आपण ज्यावेळेस पाहतो की दंतरोगशास्त्रामध्ये एवढी प्रगती झालेली आहे की त्याच्या सुपर स्पेशालिटी झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये 5-6 वेगवेगळ्या शाखा झालेल्या आहेत. मग कोणी त्याचं ऑपरेशन करतं. कोणी दात चांगल्या पद्धतीने कसे असतील त्याला आपण प्रॉस्थोडेंटिस्टी म्हणतो, अशा पद्धतीने करतं. म्हणून ही ब्रँचसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर पुढे गेलेली आहे. नांदेडमधले आमचे काही दंतरोग चिकित्सक दुबईमध्ये जाऊन प्रॅक्टिस करतात. कदाचित अनिलला माहीत आहे, डॉक्टर दिनेश चव्हाण म्हणून आपलाच पोरगा आहे तो, तर तो दुबईला जाऊन प्रॅक्टिस करतो. तर मी अनिलला पण शुभेच्छा देईन की त्यांनी केवळ पूर्णेपुरतं मर्यादित न राहता त्याच्या सेवा पुढे पुरतं नेल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या रुग्णांना त्याचा फायदा होत असतो. इंगोले मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आपल्या पूर्णा आणि पंचक्रोशीतल्या लोकांसाठी वरदान ठरेल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. डॉक्टर अनिल यांच्या प्रगतीसाठी आणि रुग्णसेवेसाठी त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. या अतिशय.